आपल्या चेहऱ्याचा रंग कसा असावा हे आपल्या हातात नसतं, तसंच आपण कुणाच्या पोटी जन्म घ्यावा हेही आपल्या हातात नसतं. आपल्या सुरुवातीचं आयुष्य कसं असावं हे आपल्या हातात नसतं, मात्र आपल्या भविष्यातील जीवन कसं असावं हे निश्चितच आपल्या हातात असतं. आणि ते घडवण्यासाठी प्रचंड मेहनत घ्यायची जर आपली तयारी असेल तर निश्चितच आपलं भविष्यातील जीवन हे अगदी आनंदी आणि यशस्वी होऊ शकतं. मित्रांनो, कोणीतरी एखाद्या गरीब कुटुंबामध्ये जन्म घेतो तर कोणीतरी एखाद्या श्रीमंत कुटुंबामध्ये जन्म घेतो. हे ज्याचं त्याचं त्याच्या त्याच्या नशिबावर अवलंबून आहे, हे कोणाच्या हातामध्ये नाही. मात्र आहे त्या परिस्थितीचा उपयोग करून आपल्या प्रचंड मेहनतीच्या जोरावर, आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर आपण आपलं आयुष्य, आपण आपलं भविष्य हे बदलवू शकतो. मित्रांनो, थोडं इतिहासामध्ये जर डोकावून बघितलं तर आपल्या लक्षात येईल, छत्रपती शिवाजी महाराज जे केवळ एका सरदारांचा मुलगा होते आणि एका छोट्याशा जहागिरीचे सरदार असणारे शहाजीराजे यांचे पुत्र शिवाजीराजे, मात्र त्यांनी कार्यकर्तृत्वाने मराठा साम्राज्य निर्माण केलं आणि मराठा साम्राज्याचे ते संस्थापक बनले. एवढं प्रचंड यश त्यांनी जीवनामध्ये मिळवलं, मात्र हे कर्तृत्वाच्या बळावरती, हे त्यांच्या नेतृत्वाच्या बळावरती, हे त्यांच्या सामर्थ्याच्या बळावरती. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका अतिशय सामान्य कुटुंबामध्ये आणि अस्पृश्य कुटुंबामध्ये ज्यांचा जन्म झाला, ज्यांना साधं शाळेत बसायला सुद्धा ज्यांना परवानगी नव्हती किंवा स्वतःच्या हाताने माठातलं पाणी पिण्याची सुद्धा ज्यांना परवानगी नव्हती, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या विचारांनी, आपल्या कर्तृत्वाने अतिशय महान बनले आणि आपल्या देशाच्या राज्यघटनेचे ते शिल्पकार बनले व आपल्या देशाला दिशा देणारं ते व्यक्तिमत्व ठरलं. आज आपण जी स्वातंत्र्याची फळं चाखत आहोत, आज आपण जी यशस्वी होत आहोत, आज आपण जीवनामध्ये जे काही आपल्या उपभोगत आहोत, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेल्या भारतीय संविधानामुळे. थोडक्यात काय, आयुष्याची सुरुवात कुठून झाली यापेक्षा आयुष्याचा शेवट कुठं पोहोचतो हे अतिशय महत्वाचं आहे. म्हणून परिस्थितीला दोष देण्यापेक्षा त्या परिस्थितीवर मात करून अपयशाला पायदळी तुडवत यशस्वी व्हा, जीवन आनंदी बनवा.